नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता जर तुम्हाला आला नसेल तर तुम्हाला एक काम करणं गरजेचं आहे. जर तुम्ही PM किसान ही KYC केली नसेल तर तुम्हाला PM किसान KYC करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड आणि आपला मोबाईल नंबर लिंक, आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला PM किसान KYC आपण OTPद्वारे सुद्धा करू शकता. ही KYC केल्यानंतरच आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. तसेच आपल्या आधारला बँक अकाउंट लिंक करणं गरजेचं आहे, DBT link करणं गरजेचं आहे. तर हा DBT link कशा पद्धतीने करायचं, त्यासाठी आपल्याला आपल्या जवळील बँकमध्ये जाऊन आपलं आधार कार्ड द्यायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपलं आधार DBT link करायचं आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तरच आपले जे राहिलेले पूर्ण हप्ते आहेत, नमो शेतकरी योजनेचे जे हप्ते आहेत ते आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. राहिलेले सर्व जे हप्ते आहेत ते आपल्या बँक अकाउंटमध्ये, जे DBT bank account आपण लिंक केलेले आहे त्यामध्येच हे हप्ते जमा होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रोसेस करू शकता. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.